सूर्य पण मावळायला लागला. हे चालली धावत, ती चालली धावत. डेली ब्लॉग असाच आप मग आवाज मारलं म्हणजे बरोबर मग नाही ढेकलातून गेले तर मग काय काय हे बघा बाकीचे गेले हे इकडं आता इकडून बरोबर घराकडे ते पलटात ते पलटात पलटात. बघत आहे मित्रांनो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला डेली ब्लॉग बघूया, फक्त डेली ब्लॉग. आपल्या बकऱ्या कुठे आहेत? पडायला लागला आता, बकऱ्या निघल्या घराच्या रस्त्याने. डेली ब्लॉग आहे आपला. आता हे चालले घरी, घरी जाणार. झालं यांचं टायमिंग झालं, आता घरी जायला निघल्या त्या स्वतःहून. बघा तो घर आहे तिकडे, ते बरोबर रस्ता माहीत असते यांना, घर कुठे आहे कुठे नाही, ते बरोबर जाणार. चला या, चला ये ये, समोर समोर, आपण मागे मागे. चल ये ये, हे चालली धावत, ती चालली धावत. सूर्य पण मावळत आहे. शेती तर खाली झाल्या आता. सहा महिन्याप सहाव्या महिन्यापर्यंत काही टेन्शन नसतं यांना म्हणा, चरतात मस्त हे. आता फुगल्या ना मस्त, आता ते निघल्या घराच्या रस्त्याने. डेली ब्लॉग असाच आपलं काहीतरी टाकायचं. आता बघा चालल्या घरी. ए इकडं इकडं ऐ हे इकडं असं आहेत, रस्ता सोडून दुसरीकडे जातात. मग आवाज मारलं म्हणजे बरोबर मग बरोबर त्या रस्त्याला लागतात, आवाज मारायला लागतो, नाही तर भल तिकडं दुसरीकडेच जाणार रस्ता सोडून. आणि ढेकलातून गेले तर मग काय काय पिल्लांना पण चालता नाही येत, कारण जमीन उगतली असते ना पूर्ण, मग चालता नाहीत बरोबर यांना. ते बघा आता ही बघा, ही पॅरालिसिसवाली, आता हिला चालता नाहीत बरोबर, ती चांगला रस्ता बघेल. चला या, म्हणून त्यांना बरोबर रस्त्याच्या दिशेने हाकलायला लागतो.
चला इकडं, चला चला. हे बघा बाकीचे गेले. हे इकडं <laughs> ही पॅरालिसिसवाली येते असते असते आपली मागे मागे. बघा चालले समोर. सूर्य पण मावळत आहे मस्त. ते बाकीचे झाली समोर. माहीत असतो यांना घराचा रस्ता, तर इकडून बरोबर घराकडे जाणार, असं जाणार आणि मग असं जाणार तिकडून तिकडे. चला तुम्हाला दाखवतो घरी, घरापर्यंत. आज हे बघा येते माझ्यासोबत. मग हिला काय करावं लागतं, हिला बरोबर पकडायला लागतो. ते चालले पळत पळत, ते पळतात ते पळतात. ज्या चांगल्या बकऱ्या धावत धावत पळतात. हे बघा चालले धावत धावत. पहिलेच ना माहीत झालं घरी जाणार, पाणी पिणार. पाणी पण नाही पिल्या ना त्या, कधी कोणत्या कोणत्या ठिकाणी पाणी पण नाही भेटत आणि त्यांना ताण पण लागली आहे. तसं तर आम्हाला पण लागते ताण. ते गेल्या धावत धावत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.